करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार भाजपचे नेते तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ले शहरात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. सर्वप्रथम शहरातही श्री वेतोबाच्या वाढदिवसानिमित्त मंत्री दीपक केसरकर यांनी मंदिराला भेट देत श्री वेतोबाचं दर्शन घेतलं. यानंतर वेंगुर्ले वडखोल येथील प्रभाकर पडते यांच्या निवासस्थानी, सातेरी मंदिर येथील सुशील सुधाकर परब यांच्या निवासस्थानी आणि नंतर दाभोसवाडा येथील बाबी रेडकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य दिलीप गिरप, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, जिल्हा संघटक सुनील डुबळे, शहर प्रमुख उमेश येरम, भाजपा तालुका अध्यक्ष सुहास गवंडळकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, भाजपा युवा मोर्चा तालुका प्रमुख प्रणव वायंगणकर आदी उपस्थित होते.
बघतात रोज नवीन नवीन इमारती उभ्या राहत आहेत. इथं आपण बघितलेलं आहे की आपण आपले ज्येष्ठ कवी मंगेश पाडगावकरांचं स्मारक केलेलं आहे, बॅरिस्टर नाथ पैंचं स्मारक केलेलं आहे. मंगेश पाडगावकरांचं स्मारक आहे ते आपण गार्डनमध्ये केलं. बॅरिस्टर नाथ पैंची अतिशय सुंदर अशी इमारत झालेली आहे, त्याचं आता लवकरच उद्घाटनसुद्धा होईल. ज्या ज्या लोकांनी आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे त्यांच्यासाठी त्यांचे स्मरण ठेवत असताना एक प्रगतीच्या दिशेने वेंगुर्ला तालुका जातोय. आता तुमच्याकडे जो ब्रिज झालेला आहे, या ब्रिजमुळे पहिल्यांदा वेंगुर्ल्याला समुद्रकिनारा लाभलेला आहे. आजपर्यंत कसं आहे की उभ्या दांड्यातून जायला लागायचे, त्यामुळे आणि तो एवढा चिंचोळा रस्ता होता की त्या ठिकाणी बीच आहे हे कोणाच्या लक्षातच येत नव्हतं. हे केल्यानंतर आता तुम्ही बघितलं तर शनिवार रविवारी केवढी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी असते. त्या ठिकाणी फिशिंग विलेज होणार आहे. फिशिंग विलेज झाल्यानंतर तो आंतरराष्ट्रीय दर्जाचा एक प्रकल्प आहे, ज्याच्यामुळे वेंगुर्ला हे आंतरराष्ट्रीय नकाशावर येणार. त्याच त्या प्रकल्प 35 वर्ष रेंगाळलेला होता. हा मी आत्ता त्याचं काम सुरू करण्याच्या संदर्भात त्या लोकांना ॲडिशनल कॉम्पेन्सेशन मिळवून दिलं. लवकरच त्या प्रकल्पाचं काम सुरू होईल. मोमेंटोचा जो पंचतारांकित हॉटेलचा प्रकल्प आहे तो तर येत्या 2 महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन करायचं आहे. केवळ पाणी नाही म्हणून तो प्रकल्प रखडलेला होता. आज हे पाणी जे तिलारीचं पाणी 200 कोटी रुपये खर्च करून मी वेंगुर्ला शहरापर्यंत आणलेलं. तुमच्या धरणाची उंची तर वाढवलीच, परंतु धरणाची उंची वाढवल्यानंतर सुद्धा जे पर्यटनाला पाणी लागेल तेवढं पुरेसं पाणी नगरपालिकेकडे नाही आहे.
आणि त्याच्यामुळे हे पाणी तुम्हाला मिळायला सुरुवात झाल्यानंतर 24 तास नळाला पाणी हे वेंगुर्ल्यामध्ये राहणार आहे. आणि हेच पाणी पुढे चिपी विमानतळापर्यंत आपल्याला न्यायचं आहे की जेणेकरून पर्यटनाला काय लागतं, पर्यटनाला जमीन लागते, पर्यटनाला पाणी लागतं आणि जर पर्यटनाला वीज लागते. विजेचे ट्रान्सफॉर्मर आहे तर तुमच्या भागामध्ये आपल्याकडे आरवलेलं आपण नवीन विजेचं केंद्र बनवलं, त्याच्यामुळे ह्या भागातली वीज सुरू झाली. तसंच आरू आपण ह्याच्यात वेंगुर्ल्याचं अपग्रेडेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण समुद्राच्या किनाऱ्यावर केबल टाकण्याचा विचार करतोय, जेणेकरून विद्युत पुरवठा खंडित होता कामा नये. तिलारीच्या जे पाणी आहे त्याच्यामधून 24 तास पाणी पुरवठा तर सगळे जेवढी हॉटेल येतील त्या सगळ्यांना होईल, परंतु त्याच्याचबरोबर रेडीला आपण त्याच्यातून कनेक्शन दिलेलं आहे, शिवड्याला कनेक्शन दिलेलं आहे, आरोंद्याला कनेक्शन दिलेलं आहे आणि किनारपट्टीवरची सगळी गावं ज्यांचं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांच्या विहिरीचा पाणीचा उसपा केला की मग खारट पाणी यायला लागतं, कारण ते समुद्राच्या जवळ आहेत गावं आणि त्या सर्व गावांना 24 तास पुरेल एवढं पाणी आपण उपलब्ध केलेलं आहे. म्हणून पुढे येणारा जो काळ आहे हा वेंगुर्ला तालुक्याचा काळ आहे. गोव्याची जेवढी प्रगती झाली त्याच्यापेक्षा अधिकची प्रगती ही वेंगुर्ला तालुक्याची होणार आहे. मग आपण किल्ले निवतीला नवीन प्रोजेक्ट दिलेला आहे, भोगवेला आपण अनेक सुविधा दिलेल्या आहे. तिथं जी खाडी आहे जी भोगव्यापासून आतमध्ये जाते वालावलपर्यंत, ह्या वालावलपर्यंत जाणाऱ्या खाडीमध्ये आपण हाऊसबोट मंजूर केलेले आहे. तिथं तेरेखोल नदी आहे, तेरेखोल नदीमध्ये हाऊसबोट मंजूर केलेले आहे. अनेक प्रकल्प मंजूर केलेले आहेत. महिलांसाठी खूप प्रकल्प केलेले आहेत. महिलांसाठी जे त्यांना फूड प्रोसेसिंगच्या इंडस्ट्रीज करायच्या असतात, जवळजवळ 150 बचत गटांना, म्हणजे प्रत्येक बचत गटामध्ये 10 तरी महिला कमीत कमी असतात, 1,500 महिलांना स्वतःच्या इंडस्ट्रीज त्या ठिकाणी होणार आहेत. जवळजवळ 4,500 महिलांनी कुक्कुटपालनामध्ये भाग घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हॉटेल्स ते आपण जमिनी विकतो, दुसरी लोकं येतात आणि आपल्याकडे हॉटेल तयार करतात. ज्यांच्या जमिनी आहेत अशा 150 कुटुंबांना आपण हॉटेल्स मंजूर केलेली आहेत. शेवटी आपला भूमिपुत्र आहे तो सक्षम झाला पाहिजे. तुम्ही जर इथल्या मच्छीमार वस्तीवर गेला तर ते सांगू शकतील त्यांना आउटबोर्ड इंजिन दिलेले आहे, त्यांना इन्सुलेटेड व्हॅन्स दिलेले आहे, त्यांना जाळी दिलेली आहे. जे आंब्याचे बागायतदार आहेत त्यांना ताडपत्रे दिलेले आहेत, त्यांना क्रेट दिलेले आहेत, त्यांना फळमाशी पकडण्याच्या ट्रॅप्स दिलेले आहेत. जे आपल्या भाताचे शेतकरी आहेत त्यांना भात नांगरण्याच्या मशीन, भात लावण्याच्या मशीन, भात कापण्याच्या मशीन सगळं काय आपण देतो. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बागायती आहे, ह्या बागायतीमध्ये आंतरपिकं घेण्याची आम्ही सोय केलेली आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचा आर्थिक विकास झाल्याशिवाय समाज खऱ्या अर्थाने सुखी होणार नाही. आणि म्हणून हे इलेक्शन आहे हे विकासाची लढाई आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही लढाई आपल्याला जिंकायलाच लागेल आणि आपण ज्यावेळेला ही लढाई जिंकू त्याच्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघाचं जे मताधिक्य आहे हे सर्वात जास्त असलं पाहिजे. शेवटी राणेसाहेबांना सुद्धा वाटलं पाहिजे की या मतदारसंघातल्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे, तर मग मंत्री म्हणून निधी देताना सुद्धा ते जादाचा निधी आणि अधिकचं प्रेम हे आपल्याला देऊ शकतात. आणि जर समजा कुठे थोडं जरी लीड कमी झालं तरी त्यांना असं वाटणार की आमदारांनी मनापासून काम केलं नाही. मी तर मनापासून काम करतो. आज सकाळी 5 वाजता मी दोडामार्गला पोहोचलो. आजपासून मी दोडामार्ग तालुक्यामध्ये प्रचार करतोय. आता दोडामार्ग शहरातली फेरी केली आणि मी वेंगुर्ल्याला आलो. वेंगुर्ल्याला आणि एक मीटिंग करणार. उद्या सकाळी 6:30ला उठून तिथे एक कार्यक्रम आहे, तिथं जाणार. 7:30ला फ्लॅग होस्टिंग करणार. दिवसभर चालू असतं. परंतु ही जी फिरते ही आता थांबणार नाही. आता मुंबई फक्त आठवड्यातले 3 दिवस मुंबई, 4 दिवस आपला मतदारसंघ पूर्णपणे त्याचा कायापालट करून टाकायचा. कारण मी पैसे पाठवून कायापालट होत नाही, प्रत्यक्ष येऊन त्या कामाची अंमलबजावणी झाली की नाही हे सुद्धा बघायला लागतं. आणि त्याच्यामुळे हे पुढच्या काळामध्ये या सगळ्यांच्या सहकार्याने आपले चांगले असे 2 माजी नगराध्यक्ष इथं बसलेले आहेत. आमचे गोंडळकर साहेब तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे आमच्या शहराचे अध्यक्ष आहेत, सचिन तर सगळ्याकडेच अध्यक्ष आहे, म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळीकडेच अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे काही मी आपल्याला गमतीचा भाग वगळला तरी सचिनसुद्धा खूप दिवसरात्र काम तुमच्याकडे करतायत. आणि आपल्याला थेट शिरोड्यापासून ते भोगव्यापर्यंत पूर्ण वेंगुर्ला मतदारसंघ ढवळून काढायचा आणि त्याच्यामध्ये वेंगुर्ला शहर हे आघाडीवर राहिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आघाडी मिळून दाखवा. वेंगुर्ला शहर एक नंबर तर आहे स्वच्छतेमध्ये, परंतु पर्यटनामध्ये सुद्धा एक नंबर वेंगुर्ला शहरात मी करून दाखवेन, एवढी आपल्याला मी खात्री देतो. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि त्याच्याचबरोबर महिला ज्या आहेत त्यांना सांगतो, बघा जी जी मी तुम्हाला आश्वासनं दिली त्याची पूर्तता केलेली आहे. ज्या ठिकाणी नाट्यगृह आहे त्या ठिकाणी लग्न असेल महिला कॅटरिंग करतात. ज्या ठिकाणी आपल्या गार्डन्स आहेत तिथं खेळायला मुलं आली त्याला कॅटरिंग महिला करतात. सुरुवात केलेली आहे. असं करत हळूहळू हळू महिलांची शक्ती ही आपण समाजाला दाखवून दिली पाहिजे आणि एक आदर्श असं वेंगुर्ला शहर बनवलं पाहिजे, असं मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. ती निशाणी आपल्याला पोचवायला लागेल. आपला धनुष्यबाण, माझा धनुष्यबाण निशाणी असते, त्याच्यामुळे माझ्या ज्याला प्रचार असतो त्याला तुम्ही धनुष्यबाणाला मत द्या म्हणून सांगता. परंतु ही महायुती आहे आणि शिवसेनेची युती ही बाळासाहेबांनी तयार केलेली आहे. त्याच्यामुळे या युतीचं चिन्ह या मतदारसंघामध्ये कमळ आहे. त्या कमळाला आपण हे केलं पाहिजे. जे गैरसमज करून देतात त्याचं जाहीर उत्तर मी जाहीर सभा घेऊन त्या ठिकाणी वेंगुर्ल्याच्या माणिक चौकामध्ये देतो. कोणाला घाबरणारा मी मनुष्य नाही. मी मनुष्य नाही म्हणण्यापेक्षा कोकणी मनुष्य कोणाला घाबरतच नसतो, कारण कोकणी मनुष्य कधी चुकीचं वागतच नाही. आणि हे जे काय बोलतात यांची खरी रूपं ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणून दाखवली पाहिजे. कारण हे आमच्याच मतदारसंघात येतात, आमचीच बदनामी करतात. खरं तर बदनाम तुम्ही आहे. बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले? मी नाही सोडले.
राहुल गांधीला जाऊन मिठी मी नाही मारली. ज्या राहुल गांधीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, म्हणजे महाराष्ट्राचा अपमान केला, त्याला मिठी कोणी मारली? आदित्य ठाकरेंनी जाऊन मारलेली आहे. जर बाळासाहेब असते तर आज आदित्यचं काय केलं असतं ह्याचा विचार आदित्यने केला पाहिजे. माझ्या विरुद्ध बोलताना 10 वेळा विचार केला पाहिजे, कारण या जनतेच्या प्रेमावर मी निवडून येतो. राष्ट्रवादीमध्ये होतो त्याला राष्ट्रवादी निवडून यायची, वेंगुर्लामध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेला. त्याच्यानंतर मी शिवसेनेमध्ये गेलो, ते वैचारिक ह्याच्यामुळे गेलो त्यावेळेला मी भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकलो असतो, पंतप्रधानांच्या कार्यालयामधून मला बोलवून आलेलं होतं, परंतु बाळासाहेबांच्या विचारासाठी मी शिवसेनेमध्ये गेलेलो होतो. तुम्ही बाळासाहेबांचे विचार करणार आणि आम्ही तुमच्याकडून फरफटत जायचं, हे चालत नाही. मग मी त्याच वेळेला बीजेपीमध्ये गेलो असतो, कॅबिनेट मिनिस्टर झालो असतो, उगाच मला नगराध्यक्षांच्या विरोधात प्रचार करायला लागला नसता, त्यांचा प्रचार मी केला असता. परंतु मी तुम्हाला सांगतो, आम्ही त्याग करायचा आणि तुम्ही आमची बदनामी करायची, ही कोकणाची संस्कृती नाही. आम्ही एकतर कोणाबद्दल वाईट बोलत नाही, त्याच्याच बरोबर आमच्याबद्दल कोण वाईट बोललं तर आम्ही ते सहनसुद्धा करत नाही. आम्ही काय कोणाशी मारामारी करायला जात नाही, परंतु आम्ही आमच्या बुद्धी आम्हाला ही कोणी दिली? ईश्वराने दिली. मासे खायला कोणी शिकवलं? ईश्वराने शिकवलं. त्याच्यामुळे हा मेंदू तल्लख झालेला असतो ना. मध्ये बॅरिस्टर नाथ पै असतील तरी ते एकदा ह्याच्यामध्ये गेले त्या संसदेमध्ये तर त्यांच्या विद्वत्तेने सगळे त्यांच्यापुढे नमन करायचे. ही कोकणची संस्कृती आहे. मधु दंडवते साहेब बोलायला लागले की पार्लमेंटमध्ये पंतप्रधान येऊन बसायचे, याला कोकण म्हणतात. कोकण म्हणजे काहीतरी येऊन भाषणं करायची, काहीतरी शिवराळ भाषेत बोलायचं, याला कोकण म्हणत नाही. आणि ती शिवराळ भाषा कदाचित एका राऊतांकडून दुसरे राऊत शिकले असतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्यांनी आपलं सरनेम सेम असलं म्हणून तेच तसंच बोललं पाहिजे आणि घाणेरडंच बोललं पाहिजे असं बिलकुल नाही. काय बोलतात, ताटामध्ये घाण केली, ह्याच्यामध्ये घाण केली, घाण करायची तुम्हाला सवय असेल, आम्हाला घाण करायची सवय नाही. आणि आमच्या कोणी लहान मुलांनी घाण केली तर आम्ही व्यवस्थित त्यांना धुतो पुसतो, व्यवस्थित परत गावी पाठवून देतो आणि तसं त्यांना परत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.